मंडळी, आमची दिवसाची लाईट जी आहे ती 11 वाजता येणार होती, पण लाईट काय आलीच नाही. लाईटीत इतके झटके मारले, एकदा दोनदा आली पण परत काय आलीच नाही. त्याच्यामुळं पाणी चालू करायला बराच उशीर झालाय. दुपारी 2 वाजता मोटर चालू केलेली आहे. पहा आपले रेन पाईप, हे बघा भारी का नाही. आपण आडवे रेन पाईप टाकलेले इथं, मकाल टाकलेली होती तेच ठेवलेले. कसं दिसतंय मग? मस्त लांबपर्यंत पाणी उडत हो. मेथी टाकेल तिथं भिजत आहे का?
काही ठिकाणी पाईप जवळ नाही भिजू राहिली.
हा नाही, आता थोडं ते वल्ल उस्तवर. कसं दिसतंय मंडळी मग?
सांगतो ना,
काय म्हणते अनुष्काला?
पाईपाना मारून मग घे पाणी.
हा अनुष्का, काका म्हणते तिकडून नवीन पाणी सोड, तिथं पाणी गेलं नाही तिथं.
आणि सांगून ते.
अनुष्काची भेंडी बघितली किती भारी झाली, मस्त आहे, एकदम भारी भिजत बरं का मंडळी. आम्ही तिकडची जी रेन पाईपावरती मेथी केलेली होती ती पण एकदम भारी आली होती. त्याच्यामुळे आमचं ठरलं होतं का इकडची सगळी मेथी आपण रेन पाईपावरतीच टाकू म्हणून. पाणी भरायचं टेन्शन नाही, काय नाही, बरोबर एका टप्प्याला संगच पाणी लावून देता येतं. एकदम मस्त भिजती. आणि महत्वाचं म्हणजे रेन पाईप असल्यामुळं पाणी वरतून चालू होतं, मावा बिव्याचं प्रमाण एकदम कमी, म्हणजे नाही म्हणलं तरी चालन. रेन पाईपामुळं होतं का कशामुळं होतं काय माहिती, पण मावा अजिबात पडलेला नव्हता भाजीला. एकदम मस्त आहे. आणि उपटायच्या वेळेस पण इतकी भारी भाजी उपटता आली सगळी, म्हणजे कुठंच असं ढेकळं बिकळं आले नाही, एकदम मस्त. एक तर असं वाटलं होतं आज काय भिजून होतच नाही, कारण लाईटच टिकत नव्हती. आता इकडचे जे आपलं वावर आहे एवढं नीट करायचं राहिलेलं आहे, चाललंय आमचा विचार. आता इकडे जरा म्हणलं गवार आणि भेंडी लावू आपण, आहे का नाही हो?
हा.
मस्तपैकी. आता काय दोन्ही आधी मध्ये नाही बरं का तणनाशक मारल्यामुळं गवत, पण ही कडाची सरी आणि ही कडाची सरी याच्यामध्ये जरा गबळ आहे, म्हणलं ते गवत बिवत काढून घेऊ. त्याच्यानंतर मस्तपैकी रोटा बिटा मारून घेऊ, मग बेड पाडून त्याच्यावरती चाललंय. मिरच्या पण लावायचा विचार चालू आहे, पाहू आता अजून ठरलं नाही. 2 टप्पे 2 भाग करायचे का 3 भाग करायचे? 3 भाग केले तर मग मिरच्या, भेंडी आणि गवार असा 3 प्रकार लावायचं चाललाय विचार. बघू आता काय ठरतंय.